नमस्कार मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार यांची पुन्हा एकदा भेट झाली आणि या भेटीने पवार कुटुंबीय एकत्र येणार का याची चर्चा सुरू झाली. खरं तर शरद पवारांचा हात सोडत अजित पवारांनी एकदा पहाटेचा शपथविधी देवेंद्र फडणवीसांसोबत केला, पण तो शपथविधी फसल्यानंतर अजित पवार पुन्हा असं काही करणार नाही असं शरद पवारांना आणि महाराष्ट्राला वाटत होतं. परंतु एकनाथ शिंदे यांनी एक परफेक्ट रस्ता शोधून काढला पक्ष फोडण्याचा, सत्तेमध्ये सहभागी होण्याचा आणि पूर्ण पक्ष आपल्या ताब्यात मिळवण्याचा. आणि नेमकं त्याच रस्त्यांवरून अजित पवार जात शरद पवारांना सोडत सत्तेमध्ये सहभागी झाले. एवढंच नव्हे तर पूर्ण पक्ष सुद्धा त्यांच्या ताब्यात आला. परंतु अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधील भेटीगाठींमुळे गूढ अजूनही कायम आहे. अजित पवार शरद पवारांना सोडतील असं कुणालाही वाटत नाही आणि अजित पवारांना पाठवणं ही शरद पवारांचीच खेळी आहे असंही बऱ्याच लोकांना वाटतं. परंतु नेमके मागील वर्षभरामध्ये पवार कुटुंबियांमध्ये चाललंय तरी काय? अजित पवार आणि शरद पवार यांच्या नेमक्या किती वेळा भेटी झाल्या, नेमकं या भेटी कुठे झाल्या, या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घ्यायच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात अजित पवार शरद पवारांना सोडतील असं कोणालाही वाटत नव्हतं. ज्यावेळी अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला त्यावेळेस काँग्रेसचे जे अहमद पटेल होते त्यांनी तर चांगलीच आगपाखड केलेली होती. हा माणूस विश्वासपात्रच नाहीये, याच्यामुळेच हे वेळ घा दौडवत होते आणि यांना हेच करायचं होतं असं त्यांनी रागात बोलून गेले होते. नंतर दुपारनंतर गोष्टी क्लिअर होत गेल्या. शरद पवारांनी सगळे आमदार जे अजित पवारांसोबत गेलेले होते त्यांना परत बोलवलं आणि अजित पवारांचा पुरता डाव फसला. आता यानंतर अजित पवार पुन्हा अशी हिंमत कधीही करणार नाही, काकांच्या पुढे कधीही जाणार नाही असंच महाराष्ट्राला वाटत होतं. राज ठाकरेंनी तर कित्येकदा अजित पवारांवर टीका करत असताना काका पुतण्या या नात्याबद्दल त्यांनी वारंवार बोललेलं आहे. त्याच्यामुळे अजित पवार हे शरद पवारांच्या किती ऐकण्यातले आहे हेच आपण आजपर्यंत बघितलेलं होतं. परंतु एकनाथ शिंदेंनी जेव्हा शिवसेना फोडत सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर पूर्ण पक्षच हा शिंदेंचा आहे हे जेव्हा सिद्ध झालं, अजूनही ती कोर्टात केस चालू आहे, परंतु आज तरी हा पक्ष शिवसेना पक्ष हा शिंदेंच्या ताब्यात आहे. मग हाच मार्ग जर आपण वापरला तर आपणही सत्तेमध्ये जाऊ शकतो, आपणही पूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेऊ शकतो. आणि त्यामुळेच शरद पवारांपासून दूर जायला अजित पवारांनी सुरुवात केली. मध्यंतरी एकदा शरद पवारांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. सगळे लोक जेव्हा शरद पवारांना अध्यक्षपद सोडू नका म्हणत होते तेव्हा अजित पवारांची चिडचिड आपण बघितली आणि त्यामुळेच अजित पवारांना आता शरद पवारांसोबत राहायचं नाहीये हे क्लिअर होत होतं आणि त्यांनी वेळ आल्यानंतर पक्ष फोडत सत्तेमध्ये सहभागी झाले. परंतु दोन हजार चोवीस मध्ये शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवार दिल्ली येथे शरद पवारांना भेटले. अर्थात हा कार्यक्रम जरी कौटुंबिक असला तरी अजित पवार खुद्द शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेटायला गेलेले होते. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले. यावेळी त्या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा देखील झाली, अशाही गप्पा रंगल्या. परंतु त्यानंतर दोघांनीही सावरलं आणि तो विषय तिथे संपला. पुढे एप्रिल महिन्यातच दोन हजार पंचवीसला लागलीच काही दिवसांनी सातारा येथे रयत शिक्षण संस्थेच्या बॉडीवरती दोघी असल्यामुळे त्या दोघांची भेट झाली आणि पुन्हा एकदा अजित पवार शरद पवार जवळ येणार, अजित पवार शरद पवार एकत्र येणार या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर मे महिन्यामध्ये म्हणजे त्याच्याच पुढच्या महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसलाच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या दुसऱ्या बैठकीमध्ये पुन्हा हे दोघेही पवार एकत्र आले आणि आत्ता कौटुंबिक कार्यक्रमामध्ये म्हणजेच अजित पवार यांच्या मुलाच्या साखरपुड्यामध्ये शरद पवार तिथे उपस्थित होते. अर्थात साखरपुड्यासाठी उपस्थित राहणं हा पूर्ण कौटुंबिक प्रश्न जरी असला तरी रयत शिक्षण संस्था असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, वाढदिवस असेल आणि आता महाराष्ट्र सहकार मंडळाच्या बैठकीसाठी असेल, यांची वारंवार भेट होते. आणि आज जी भेट झालेली आहे तिथे तर अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याच्या बातम्या सुद्धा आता येत आहेत. एकूणच काय तर अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडून सत्तेमध्ये सहभागी होणे आणि त्यामुळे अजित पवारांना क्लीन चिट मिळणे, तसेच राष्ट्रवादीच्या बाजूनी भाजपची नरमाईची भूमिका असणे, हा कुठला डाव राजकीय डाव आहे का, किंवा खरंच यांच्यामध्ये बेबनाव आहे का? आणि झालेला बेबनाव आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तो सावरण्याचा प्रयत्न होतोय का, असे सगळे प्रश्न महाराष्ट्राला पडलेले आहेत. याचं उत्तर दोन्ही पवार देतील का हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. परंतु तत्पूर्वी पवार कुटुंबियांमध्ये एकत्र येण्याची कुजबूज नक्कीच असेल हे मात्र तेवढंच खरं आहे. कारण पवार शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा दोन्हीही गट एकमेकांवरती अगदी आगपाखड करताना, एकमेकांना पाण्यात बघताना आपण बघितलं, परंतु पवार कुटुंबियांमध्ये अशी कुठलीही गोष्ट घडलेली नाही. आणि त्यामुळेच अगदी शरद पवारांनी सुद्धा अजित पवारांबद्दल काही ठोस आणि कठोर भूमिका आपण घेतलेली बघितली नाही. सुप्रिया सुळेंनी अशी काही भूमिका घेतलेली आपण बघितलेली नाही. अगदी लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये कुटुंबामध्ये जरी एकमेकांच्या विरुद्ध उभे टाकले तरी सुद्धा काही पातळी त्यांनी गाठलेली होती, एकमेकांवर टीका झालेली होती, तरी सुद्धा कौटुंबिक प्रश्नांवरती मात्र यांच्यामध्ये कधीही मतभेद झालेले जास्त आपल्याला दिसले नाही. यामुळेच पवार कुटुंबीय एकत्र येऊ शकता हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.